आता बनतोय वजडी मसाला.
अच्छा,
हे आलं लसूणची पेस्ट. आता हे कांदा टोमॅटो पेस्ट आहे.
फक्त कांदा टमाटर.
तुम्ही प्रॉपर नागपूरचेच आहे का?
हां, आता हे सावजी मसाले, ह्याने ॲसिडिटी वगैरे काही होत नाही. आयुर्वेदिक मसाले आहेत हे जास्त.
सावजी मसाले.
हम्म.
सावजी मसाले.
हां,
हे तुम्ही तुमचं घरी घरी करता का सगळं?
घरगुती बनवतो आम्ही.
सावजी मसाला इतर मसाल्यांपासून कसा कसा वेगळा असतो?
त्यात सगळं भाजून टाकते तर आणि त्यात जास्त गरम मसाले असते तर.
गरम मसाला.
आणि ह्याच्यात खोबऱ्याचा अजिबात वापर होत नाही ग्रेव्ही घट्ट करण्यासाठी. आता हे पूर्णपणे परतून गेलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं वजडी बनायला किती टाइम लागतो?
वजडी बनायला दहा मिनिटं बॉईल झाली की.
ते साफ करायला किती वेळ लागतो? खूप वेळ लागतो ना?
साफ करायला खूप वेळ जातो.
ती आपली आली वजडी. हे फक्त फ्रायमध्ये बनतं की ग्रेव्हीमध्ये बनतं?
थोडी ग्रेव्ही, मीडियम ग्रेव्ही.
आपला पीठ हा
खरडा थाळी घेतली ना, दोनशे पन्नास प्राईस.
हा रस्सा.
हम्म, थोडा मीडियम.
दोन मिनिटं,
ते घ्या त्यांचं ते. लायटर देऊ.
तवा गरम नाही होत आहे ना.
हम्म, हे झालेली आहे बघा
Thank you दादा.
आता रेडी आहे की आपल्याला थोडा वेळ गरम करावं लागेल?
वजडी. नाही, आता ही गरम थोडी उकळी होस तर एक उकळी आली की झाली.
उकळी एक आली की झाली.
अरे
तेल येत आता त्याला, तर्री येईल, तर्री येईल.
तरी येते त्याला.
हे होईल ना गार, ऑटोमॅटिक तर्री येते त्याला मसाल्याच्या.
तरी
अशी तर्री येईल सेम ही अशी. अरे हा सेम जसं गार होईल तसं तर्री
अच्छा, हां.
थंड झाल्यावर तरी येते त्याला.
हम्म.
तर्री येते ऑटोमॅटिक.
हम्म, तेल सुटतं ना.
जेवढं शिजन तेवढी तरी येईल.
अच्छा.
आणि हे जर कोणाला खायचं असेल पुण्यामध्ये तर कसं कॉन्टॅक्ट करावा?
हम्म. हां, तुम्ही ऑर्डर करू शकतात ना नंबरवर, कॉन्टॅक्ट नंबर आहे.
नंबर आहे आपल्याकडे, कॉन्टॅक्ट नंबर आहे
नंबर सांगा.
Number seven six seven eight zero five one eight six three.
seven six eight two five.
हे तुमचं कोणता ॲड्रेस आहे की ऑर्डर देऊनच बनवावं लागेल?
Order देऊन.
ऑर्डर.
आहे ना.